साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. हरे अजिंक्यतारा दिघी पुणे, कुमारी स्पृहा सुहास सावंत खोडत यांची नवीन खरेदी. बाजी पाला डावीला आणि उजवीला पाला प्रथमेश वैभव शेठ मुठे कुलगाव बदलापूर यांचा महबूब पाला. सुंदर अशी गाडी पळवली भैयानं, गाडी फायनलला पाठवली. त्याबद्दल सुहास शेठ सावंत हॉटेल अजिंक्यतारा दिघी यांच्याकडनं भैया आपल्याला ऑनलाईन 1000चा इनाम आहे आणि समालोचन करताना 500चा इनाम आहे. आणि क्वार्टर फायनल साठी गाडी माऊली आणि चंदरची गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र.
घ्या शेवटचा सेमी या मैदानातला 7 लावून घ्या. घ्या शेवटचा सेमी 7 लावून घ्या.
आकाश सावंत, सॉरी आकाश पवार, साहिल पवार या वॉन्टेड बैलाचे मालक
यांच्याकडून या ठिकाणी तुषार ड्रायव्हर माळशिरस यांना या ठिकाणी 5000 रुपयाचा ऑनलाईन इनाम आहे. त्याचबरोबर सचिन शेठ, सचिन माने यांना देखील 5000 रुपयाचा इनाम आहे आणि समालोचन करताना 500चा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद.
तसेच या पिंट्या बैलाचे नियोजन करते विजय मद्रे बनगरखुरी नातेपुते यांच्याकडून सुद्धा तुषार ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं बक्षीस आणि समालोचन कर्त्यासाठी 500चं बक्षीस दिलं. विजूभाऊ आपलंही मनपूर्वक धन्यवाद. तो एक नंबर तासातले नाईट पॅन्ट वाले, चला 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 माग चला. लेंगेवाले बाबा या माग. हातात पिशवी घेऊन पुढे गेलेले बाबा, अहो पुढे माग सरा म्हणले की मागला आणखीन पुढे जाणार का? ए नाईट पॅन्ट हात घालून उभा राहिलेला या ना माग. जीन्स पॅन्ट वाले शूटिंग करणार, चला चला माग चला.
लांबून गाडी आली आहे.
काढली.
वळा शेवटचा सेमी 7 वेळा. एकला किल्ले भूषणगड आणि बोंबाळेकरांचा सुंदर. 2 नंबरवरती वजीर आणि रुद्रा, 3 नंबरवरती अपसिंगरांची गाडी, 4 नंबरवरती बाजीराव आणि लक्ष्मणराव, 5 नंबरवरती संग्राम आणि गुरु, 6 नंबरवरती बुलेट आणि रुस्तम आणि 7 नंबरवरती कार्तिक आणि वादळ. असा या मैदानातला शेवटचा सेमी 7 डोळ्याचं पारणं फेडणारा. प्रणव ड्रायव्हर शेंद्रेकर यांनी सेमी 1 मध्ये बकासूर आणि वजीरची गाडी फायनलला पळवली. त्याबद्दल या ठिकाणी मावस बंधू सोमनाथ उर्फ पप्पू पिसा यांच्याकडे प्रणव आपल्याला ऑनलाईन 500चा इनाम आपलं ऑनलाईन चेक करा. 7 गाड्या आहेत बरं का. पडेल कलेचं पब्लिक सकाळपासून 6-6 गाड्या होत्या, आता 7 गाड्या आहेत शेवटच्या सीमेला. 7 नंबर तासाला मागे सरून घ्या. पड्याल दुसऱ्या दुसऱ्याचा साज आहे विसापूरकरांचा वादळ आणि कार्तिक. करा गाड्या उभ्या करा.
निमसोडकरांच्या मैदानातला शेवटचा सेमी सुटतोय. घड्याळात काटा गेला 4.5 कडं.
जिल्हा क्रीडा अधिकारी, जिल्हा क्रीडा अधिकारी.
करणार करा ना गाड्या. यात्रेची मैदानं का खेळावी? कारण यात्रेची मैदानं राहिली तर आपल्याला या ठिकाणी बैलगाडी शर्यत क्षेत्रात चांगले दिवस. त्यामुळे आवर्जून यात्रेची मैदानं खेळा, जिथं बक्षीस 1 रुपया सुद्धा कमी दिलं जात नाही. गाड्या 50 येऊ द्या नाहीतर 500 येऊ द्या. आणि त्यातल्या त्यात निमसोडकरांचं हे यात्रेचं मैदान असतंय. गेल्या वर्षी सुद्धा या ठिकाणी बैलगाडी मालकाने प्रतिसाद दिला आणि त्याच्यापेक्षा 3 पटीने या वर्षी प्रतिसाद दिला. असं सहकार्याची आपल्याकडून अपेक्षा आहे. बराच वेळ घेतला सातव्या सेमीनं, कारण सातव्या सेमीत लढतच तशी आहे. कुणीच म्हणायचं नाही मी, कारण मी नाही, बैल पळायला पाहिजेत. बैल पळतात फक्त मालकांच्या नावासाठी. कशाला मागं सारायला होता? एक नंबर तासातले दाट टोकरणार बैलाला दणका दिला, परत काय टोकरणार? सुटला शेवटचा सगळ्या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये लढत चालू. एक वारंगाला आणि 6 जणांच्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी? पर्याल दुसरा दुसरा पळतोय. आड्याल गुरु आणि संग्राम आहे आणि इकडे आड्याल वजीर आणि रुद्रा. अतिशय सुंदर. कुणाच्या आद्यात नव्हता आणि कुणाच्या मध्यात नव्हता. शेवटच्या क्षणी काम केलं डीजे भालू ड्रायव्हर राजवाडकरांनी. सेमी फायनल 6 मध्ये सुंदर अशी गाडी क्वार्टर फायनलला पात्र आली. माऊली आणि काशीची. नाव काय मालकांचं नाव? विराज गाडगे यांचा पब्लिक किंग काशी.